नमस्कार, मी Chitra Sonawane. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल Shree Renuka Mauli वर. चला तर आज आपण परफेक्ट असे उपवासाचे भजे बनवणार आहोत. तर ते बटाटा आणि भगर साबुदाण्याचं पीठ हे वेगवेगळं दळून मग एकत्र करून आणि मग बनवून दाखवणार आहे. चला तर रेसिपी सुरुवात करूया. साहित्य जाणून घ्या. आपल्याला बटाट्याचे उपवासाचे भजे करायचे आहेत, त्यासाठी बटाटा किसून घेतलेले आहेत. दोन बटाटे घेतलेत मी मोठे, आणि त्यामध्ये लागणारं हे भगरीचं पीठ आहे, हे साबुदाणा पीठ आहे, कच्चेच दळून घेतलेत मी मिक्सरमध्ये. मीठ घेतलं आहे आपल्याला चवीपुरतं जेवढं लागेल तेवढं, आणि चार हिरव्या मिरच्या दळून घेतल्या आहेत मी, पेस्ट करून घेतली आहे. तर चला सुरुवात करूया. आता मी एक भांडं घेतलं आहे, त्यामध्ये मी बटाटे किस पिळून आणि टाकून घेतली. त्याचा पूर्ण स्टार्च निघून जातो धुवून घेतल्याने. धुवून घेतल्यामुळे त्याचा पूर्ण स्टार्च निघून जातो. त्यामध्ये आता आपण भगर चार चमचे भगर पीठ घेतलंय, दोन चमचे साबुदाणा पीठ घेतलंय. आपल्याला चवीनुसार मीठ घालायचंय आणि यात सोडा नाही वापरायचा, म्हणजे भजे कुरकुरीत आले पाहिजे आपल्याला, थोडे झणझणीत झाले पाहिजे म्हणून मी एक ते दीड म्हणजे चार मिरच्या घेतल्या, म्हणजे एक ते दीड चमचा पेस्ट भरड करून घेतली आहे. आता हे सर्व काही व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला.
हे बघा, असं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता हे आपण तळायला घेऊया. तेल तापायला ठेवलं आहे आपण. आता आता भजे तयार करून घेऊ आपण. चला, तेल तापलं आहे आता आपलं. आपण आता यामध्ये मी ह्या पिठाला भिजवायला अजिबात पाणी वापरलेलं नाही आहे. हे बघ, तेल पण छान तापलंय. मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे भजे काढून घ्यायचे. छान होतात बरं का हे भजे. त्या दिवशी फक्त खिचडी भगर खाऊन कंटाळ येतो, म्हणून खूपच बोरिंग होतं. मग त्यापेक्षा काहीतरी नवीन करू म्हटलं. मग चला म्हटलं, आज डोक्यात आलं की आज आपण भगर आणि बटाट्याचेच भजे करू, म्हणजे सगळ्यांना कळेल बी. कळेल उपवासाचे भरपूर प्रकार बनतात. नवरात्रात शक्य नसल्यास तरी पण मी काही व्हिडिओ असे नंतरही करून दाखवणार आहे की उपवासाचे वेगवेगळे पदार्थ बनलं बनवले जातात असे. चला तर हे व्यवस्थित तळणं झालेत, आता ताटात काढून घेते मी. हे बघा किती छान कुरकुरीत तळल्या गेलेत.
हे बघा, असे व्यवस्थित असे कुरकुरीत असे भजे तयार होतात. खूप छान आहे, टेस्टी पण लागतात खूप. आणि याच्यासोबत चटणी पण करू शकता, शेंगदाणे, मिरची आणि कोथिंबीर टाकून. तुम्ही कोथिंबीर खाता असाल तर कोथिंबीर टाकून आणि व्यवस्थित चटणीबरोबर सर्व करून खायला खूप छान लागतात हे भजे. खूप अप्रतिम चव आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.